ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
मी Keshav Bhaskarrao Bankar, Navjeevan agro hitech and Navjeevan agro consultancy, Pimpalgaon Baswant. आज आपण अ, या ठिकाणी गुलाबाच्या शेतामध्ये आहोत. साधारण अ, फुल शेती करत असताना जे फुल शेती करणारे शेतकरी आहेत त्यांच्याकडून काही थोड्या प्रा प्रमाणात चुका होतात. त्या म्हणजे रासायनिक कीटकनाशके आणि बुरशीनाशकांचा अतिवापर, तसेच झाडाच्या हेल्थसाठी योग्य न्यूट्रिशन हे महत्त्वाचं असतं. आम्ही या प्लॉटमध्ये दहा दिवसापूर्वी व्हिजिट केली आणि आम्हाला असं दिसून आलं की झाडाची मुळी बंद होती. मुळी बंद असल्यामुळे फुटवे निघत नव्हते आणि दिलेल्या कीटकनाशक बुरशीनाशकांमुळे प्लॉट पूर्ण टॉक्सिक झाला होता. मग आम्ही या ठिकाणी योग्य ट्रीटमेंट देऊन त्याला फुटवे आता निघालेले आहेत. आता आपण इथं बघू शकता की हे लाल फुटवे निघाले, त्याबरोबर कळी पण निघाली आणि कळी निघाल्यानंतर ती कळीची साईज पण या ठिकाणी चांगली निघ- निघत आहे. त्याला बटन म्हणतात. बटन हे एकदम चांगल्या प्रकारे निघत आहे आणि जो झाडाचा स्टंप आहे हा पण आपल्याला जाड मिळून त्याची जी लेंथ आहे ती लेंथ पण आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तरी माझी एक फुलशेती करणाऱ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, फक्त डावणी, करपा, थ्रिप्स याकडेच संपूर्ण लक्ष न देता झाडाच्या हेल्थकडे लक्ष द्यावे. म्हणजेच वेळोवेळी पोषकांचे स्प्रे असतील, एन पी के असेल, सेकंडरी असेल, मायक्रोटन असेल, याचं योग्य वेळी त्याला न्यूट्रिशन गेलं पाहिजे. एवढी मी सर्व फुलशेती करणाऱ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.